नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशी रवा नारळाची खुसखुशीत वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी आधी कढईत दोन मोठे चमचे तूप टाकायचे. आता तूप गरम झाले की त्यामध्ये एक वाटी बारीक रवा टाकायचा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घेऊन इथे वापरू शकता. आणि दहा मिनटं रवा मध्यम आचेवर छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना सतत एकसारखा हलवत भाजवायचा. तर इथे मध्यम आचेवर दहा मिनटं रवा छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये ओलं खोबरं टाकायचं आहे. तर इथे मी दोन वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने खोबरं घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. चार ते पाच मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता इथे खोबरंही छान मध्यम आचेवर पाच मिनटं ह्यामध्ये परतून झालेलं आहे. आता हे एका ताटात काढून घ्यायचं. आता त्याच कढईत दीड वाटी साखर टाकायची. आणि आता याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकायचं. आता साखर व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आणि साखर बुडेल इतकं पाणी यात घालायचं आहे. तर यात मी अर्धी वाटी आणि दोन ते तीन मोठे चमचे पाणी टाकलेलं आहे.
तर एक तारी किंवा दोन तारी पाक न करता फक्त साखर वितळून घ्यायची.
आता गॅस सुरू करून आपल्याला ही साखर फक्त विरघळून घ्यायची आहे.
एक ते दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाला उकळी येईपर्यंत सतत चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे.
आता इथे साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता चार ते पाच मिनटं हे असंच उकळून घ्यायचं आहे आणि उकळल्यानंतर गॅस पूर्णपणे स्लो करायचा आणि हे परतून घेतलेलं मिश्रण यामध्ये टाकायचं आहे.
आता हे मिश्रण व्यवस्थित असं सर्व बाजूने मिक्स करून झाले की यामध्ये एक चमचा विलायची पावडर टाकायची. आता या मिश्रणाचा व्यवस्थित असा गोळा होईल इतके आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. इथे हे मिश्रण सात ते आठ मिनटं छान असं परतून घेतलं आहे. याचा असा व्यवस्थित गोळा व्हायला लागला आहे. आता गॅस बंद करायचा आणि तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं. आता हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं थापून घ्यायचं. इथे तूप लावलेल्या वाटीने हे मिश्रण मी छान असं थापून घेतलेलं आहे. आता यावर थोडेसे आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि ह्या तूप लावलेल्या वाटीने हे व्यवस्थित असे प्रेस करून घ्यायचे. आता हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटासाठी थंड होऊन द्यायचं आणि याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
आता इथे पंधरा मिनटं झाले, आता कट करून घेऊया.
आणि इथे हे सर्व वड्या कट करून झालेल्या आहेत. तुम्हाला एक वडी दाखवते. छान अशा खुसखुशीत वड्या तयार होतात. तर इथे ही रवा नारळाची खुसखुशीत वडी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून नक्कीच सांगा.